आपण सगळे आयुष्यात काही ना काही मिळवतोय. नोकरी, पैसा, नाती, ओळख. पण तरीही मन शांत का राहत नाही? रात्री सगळं शांत असतं, पण मन मात्र शांत नसतं. आजचा माणूस खूप मेहनत करतो, सकाळपासून रात्रीपर्यंत धावत राहतो. तरीही मनात एक प्रश्न सतत असतो, मी जे करतोय ते खरंच योग्य आहे का? हा प्रश्न फक्त आपलाच नाही. महाभारतात युद्धभूमीवर अर्जुनसुद्धा असाच गोंधळलेला होता. समोर युद्ध होतं, पण आत मनात संघर्ष होता. तेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेत एक सुंदर सत्य सांगतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. याचा अर्थ खूप सोपा आहे. तुला तुझं काम करायचा पूर्ण अधिकार आहे, पण त्या कामाच्या फळावर ताण घ्यायची गरज नाही. आज आपण नेमकं उलट करतो. काम करतानाच आपण विचार करतो, यश मिळेल का? लोक काय म्हणतील? पैसे मिळतील का? आणि त्यामुळे काम करतानाच मन थकून जातं. गीता सांगते, कामावर लक्ष दे, पण परिणामावर नाही. कारण परिणाम आपल्या हातात नसतो, पण प्रयत्न आपल्या हातात असतो. जो माणूस काम मन लावून करतो, तोच खरं तर आयुष्यात शांत राहतो. शांत मन हेच खरं यश आहे. अशीच गीतेतली सत्यवचनं आजच्या आयुष्याशी जोडून ऐकायची असतील तर या channel ला subscribe करा. धन्यवाद.